नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी लेख. लेख सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. बाप म्हणजे वितभर सुखासाठी हातभर दुःखांशी कॉम्प्रोमाइज करणं. बाप 2.25 अक्षरी शब्द, पण हाच शब्द आयुष्य असते आपले. सकाळी 7 वाजता फोन वाजला. पलीकडून धीर गंभीर आवाज. झोपेतच चुलत भाऊचं देहवसान झाले. क्षणात हातपाय गळायला झालं. पहिला चेहरा समोर आला त्याच्या 11 वर्षीय मुलीचा आणि मग तरुण मुलाचा. आता कुठे त्यांच्या आयुष्याला बहार येत होता. मुलांनी शेती छान सांभाळायला घेतलेली आणि अचानक सगळे सोडून हा निघून गेला. कठीण सगळे क्षणात होत्याचं नव्हतं झाले. तडक गावी निघालो सगळे. पुढच्या सीटवर बाजूला बसलेला माझा बाप त्या क्षणाला खूप आधार देऊन गेला. मनात विचारांचे काहूर माजलं. किती छान असते ना तो नुसता बाजूला असला तरी, अवतीभोवती जरी तो असला ना तरी बाप एकीकडे तर सगळे जग एकीकडे. मुळात बाप कुठलाच वाईट नसतो. कदाचित त्याला मिळालेली संगत, संकट, भविष्याची चिंता त्याला वेगळे मार्ग पत्करायला भाग पाडते. ॲक्च्युली बाप म्हणजे ना आपल्या घराचे दार असते. घरावर येणारे वादळ, संकट, दुःख आदी तो झेलतो हसत मुखाने. कधी तर झुळूकही पोचू देत नाही निखाऱ्याची, कारण शेकोटी तो बनलेला असतो. एक वेळ तो 2 घास कमी खाईल, पण बायको लेकरांना पोट भरून खाऊ घालेल असा तुमचा आमचा बाप असतो. तिथे एका बापाची चप्पल पाहिली, धावता दोरा मारलेला चपलेवर, पण नवीन नाही नशिबी. आयुष्यभर कष्ट करून पायाची बोटं वाकलेली, नखे वाढलेली, भेगाळलेले पाय, मळकट कपडे, कदाचित ती चप्पल ही त्या पायाला अपुरी पडावी एवढा प्रवास त्या बापाचाही असेलच. गुडघ्यात पाय वाकायला लागलेले. पलीकडून शब्द आले कानावर, काका आता डग मारायला लागलाय, म्हणजेच तिरपा चालायला लागला असा अर्थ. काही बापांचे सदरे केळीच्या डागांनी माखलेले, नीळ टाकूनही पिवळसर असलेले, तर काहींची दाढी वाढलेली, काही कोपऱ्यात बसून शून्यात हरविलेले, तर काही अजूनही ठणठणीत. काहींची मुलं परदेशी तर काहींचे परगावी.
बाप आहे ना गावी, तो करेल ॲडजस्ट, हे ठरलेले तुमचे आमचे. बापच देतोय जगण्यासाठी हिंमत आणि त्यामुळेच तुम्हा आम्हाला जगण्याची खरी किंमत मिळते. बाहेर गावी गेल्यावर अगदी 10 सेकंदाचा बापाचा कॉल, पोचलास का, जेवलास का, झोपलास का, तरी आपला दिवस छान करून जातो. तर हाच बाप पोराकडे चारचाकी असताना बॅगेत आधार कार्ड आठवणीने घेतो, कारण त्याला कळाले सरकारने ST प्रवास फ्री का केलाय आणि त्याला पोरालाही त्रास द्यायचा नसतो. बाप हा आईच्या मंगळसूत्रातील काळा मणी असतो आणि हा नसल्यावर हाच बाप आईच्या कपाळावर काळा ठिपका बनतो आणि चुकीच्या नजरांना रोखतो. ॲक्च्युली बाप आयुष्यभर पुरत जरी नसला ना तरी तो गेल्यावर आयुष्यात काहीच उरत नाही. तो जरी आपल्याला बाप बनवून गेला असला तरी आपण स्वतःमध्ये आपल्या बापाला सदैव शोधत असतो. त्याने दिलेला आधार, आठवणींचा सुगंध, आयुष्य जगायची शिदोरी, जगण्याची हिंमत खूप मोलाची असते सदैव. बाप हेच आपले विश्व असते आणि तो नसला की आपसुकच डोळे पाणावतात. डोळ्यांना परमिशन नसते ओघळायची, कारण आपला बाप रडताना आपण कधी पाहिलेलाच नसतो. तो रडतो पण रात्री आतून खंगतो, तुटतो, दुःख सहन करतो, आजारांना कवटाळतो, पैसे संपतील म्हणून इलाज नाही म्हणतो आणि एक दिवस हा बाप संपतो कायमचाच. बापाला शेवटी आंघोळ घालताना डोक्यावरून ओतलेल्या पाण्याच्या तांब्यासोबत डोळ्यातून ओघळणारे अश्रू बापाला नकळत अभिषेक घालतात, निरोप देतात आणि म्हणतात, हाच बाप पुढच्या जन्मी मिळू देत. 20 वर्षापूर्वी बाबा मला बिझनेस करायचा आहे, रिलायन्सची नोकरी सोडायचे या एका वाक्यावर माझ्यावर विश्वास ठेवून स्वतःचे PPFचे 1 लाख काढून माझ्या हातात देणारा माझा बाप आजही माझ्यासाठी खूप महान आहे आणि तो माझा अभिमान आहे, गर्व आहे आणि दैवत आहे. शेवटी काळ हा तर दबा धरून बसलेला आहेच. तुमची आमची आयुष्याची विकेट घेऊनच देव बापाला तंबूत परत पाठवणार आहेच.
हसायचं, खेळायचं, रुसायचं, आलं रडू तर रडून घे बापासोबत, मात्र एकदा त्यांची पायधूळ माथी लावून घे, कारण बाप फिरून येत नसतो कधी, कधीच नाही. बाप हाच तुमचा आमचा पहिला वहिला देव आहे आणि तो नसला की कधी न भरणारी उणीव आहे. बापा इतकं सुख आयुष्यात कुणीच देत नाही आणि त्याची जागा कुणी सुद्धा घेत नाही. आज एका बापाला भावपूर्ण श्रद्धांजली. हा लेख धीरज महाजन यांनी लिहिलेला आहे. हा लेख तुम्हालाही आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.